नमस्कार, कशा आहात मंडळी? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि लोकशाहीला थेट भिडणाऱ्या विषय घेऊन आलेलो आहोत. महाराष्ट्रातील नगरपंचायत तसेच नगर परिषद निवडणुका पुढे ढकलल्या जाण्यामागचं खरं कारण आहे, वास्तव काय ते समजून सांगणार आहोत. औरंगाबाद खंडपीठाने राज्य निवडणूक आयोगाला का सुनावले खडे बोल, का ओढले ताशेरे, हे समजून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, लोकशाही म्हणजे वेळेवर निवडणुका आणि जर त्याच निवडणुका पुढे ढकलल्या जात असतील तर हा एक गंभीर प्रश्न आहे असं निदान मला तरी वाटतंय. महाराष्ट्रातील अनेक नगरपंचायत आणि नगर परिषदांची मुदत संपूनही वेळेवरती निवडणुका का घेतल्या जात नाही? राज्य निवडणूक आयोग वेळेत निवडणुका का घेत नाही हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर होणे अपेक्षित असताना त्यात सतत सतत विलंब का केला जातो? तारखा पुढे का ढकलल्या गेल्या किंवा ढकलल्या जात आहेत? काही ठिकाणी तर निवडणुका पूर्णपणाने रखडलेल्या आहेत किंवा पुढे ढकललेल्या आहेत. त्याचे परिणाम म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था प्रशासकांच्या ताब्यात जाणं. समजतंय का तुम्हाला? लोकप्रतिनिधींचा अभाव. प्रमुख मुद्दा असा आहे की SECचा हा भोंगळ कारभार आहे. नेमका कसा हा कारभार उघड झाला ते समजून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. वार्ड रचना वेळेत पूर्ण का होत नाही? आरक्षणाची अधिसूचना वेळेवरती का निघत नाही? लोकसंख्या डेटाचा वापर उशिरा का केला जातो? राज्य सरकारच्या आदेशांवर अतिनिर्भरता कशासाठी? स्वतंत्र संस्थेप्रमाणे नियोजनात सुसूत्रता नाही का? निवडणूक आयोगाचा एवढं एकच काम आहे का? लोकशाही प्रक्रिया सुरळीत राबवणे, पण तेच काम जर वेळेत न केल्याने लोकशाहीच्या प्रक्रियेला धक्का बसतो. खरं आहे का नाही? औरंगाबाद खंडपीठाने स्पष्ट शब्दात नाराजी व्यक्त केलेली आहे निवडणूक आयोगावरती. निवडणूक वेळेत न घेणे हे लोकशाही विरोधी गोष्ट आहे असं खंडपीठाने ठणकावून सांगितलेलं आहे. न्यायालयाने सांगितलं की निवडणुका वेळेत न घेणे म्हणजे लोकांना प्रतिनिधित्वापासून वंचित ठेवणे. मित्रांनो, SEC कडे संसाधनांची कमतरता नाही, मग कामात ढिसाळपणा का? न्यायालयाचे निरीक्षण काय आहे ते समजून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तुमच्याकडे पुरेसे मनुष्यबळ आहे, तांत्रिक साधनं आहेत, अधिकार आहेत, तरीही वार्ड रचना, आरक्षण प्रक्रिया आणि अधिसूचना वेळेत का काढत नाही? सरकारची वाट पाहणे थांबवा. SEC स्वतंत्र संस्था आहे. खंडपीठाने स्पष्ट शब्दात सांगितले, निवडणूक आयोगाला सरकारवर अवलंबून राहण्याची गरज काय?
येतंय का तुमच्या ध्यानात? हा सगळी मिलीभगत आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण असमाधानकारक आणि चुकीची SECने दिलेली सर्व कारणं न्यायालयाने कमकुवत, अपुरी आणि स्वीकारण्याजोगी नाहीत असं स्पष्टपणाने अधोरेखित केलेलं आहे, असा ठपका ठेवलेला आहे. लोकशाही प्रक्रियेला अडथळा परवडणार नाही. निवडणुका हे लोकशाहीचे हृदय आहे, ते उशिरानं धडधडायला लागलं तर संपूर्ण व्यवस्था मंदावते, हे त्यांच्या लक्षात येत आहे का? स्थानिक विकासांना, कामांना गती राहत नाही. मित्रांनो, निधी वितरणात उशिरा का केला जातो? जनता यापासून वंचित का राहते? जबाबदारीही नसते, कारण निवडून आलेले प्रतिनिधी या ठिकाणी उपलब्ध नसतात. भ्रष्टाचाराची वाढ होण्याची शक्यता वाढते, लोकशाही व्यवस्था कमजोर होते. SECने हे सर्व प्रक्रियांचे स्पष्टीकरण न्यायालयाला सादर करावे असं खंडपीठाचं म्हणणं आहे. निवडणुकांसाठी कडक टाईमलाईन असायला पाहिजे आणि आखली जावी. वार्ड रचना व आरक्षण तातडीने पूर्ण करावे. आवश्यक असल्यास अधिक कर्मचारी, तांत्रिक साधने तातडीने उपलब्ध करून द्यावीत असं खंडपीठाचं म्हणणं आहे. निवडणुका पुढे ढकलण्यासंदर्भामध्ये कोणतीही सबब न्यायालय मान्य करून घेणार नाही असं परखड मत या ठिकाणी व्यक्त केलं गेलं आहे. याचिकांच्या नावाखाली निवडणुका टाळण्याचा प्रयत्न याविषयी न्यायालयाने पूर्णपणाने नाराजी व्यक्त केलेली आहे. निवडणूक आयोगाने न्यायालयाला असे सांगितले आहे. काय सांगितलं निवडणूक आयोगाने न्यायालयाला ते समजून घ्या. अनेक लोकांनी वार्ड रचना, आरक्षण आणि सीमांकनाविरोधात याचिका दाखल केलेल्या आहेत, तोपर्यंत आम्हाला निवडणुका घेता येत नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. पण हा मुद्दा न्यायालयाने थेट फेटाळून लावलेला आहे. खंडपीठाने कडक शब्दात म्हटले आहे, याचिका दाखल होणे हे लोकशाहीत सामान्य आहे, परंतु प्रत्येक याचिकेचा निकाल लागेपर्यंत प्रक्रिया थांबवणं हा फक्त आणि फक्त सोयीस्करपणाने केलेला बहाणा आहे. याचिकांवरती अंतरिम स्थगिती नाही, पण निवडणुका का थांबतात? याचिकांच्या नावाखाली निवडणूक प्रक्रिया थांबवणे हे चुकीचे आणि कायद्याच्या विपरीत आहे. SEC हे स्वतंत्र घटनात्मक संस्थान आहे. याचिका दाखल झाल्या म्हणून तुम्ही हातात हात ठेवून बसू शकत नाही, हे न्यायालयाने स्पष्टपणाने अधोरेखित केलेलं आहे. मित्रा हो, याचिका हा निवडणुकांपुढे ढकलण्याचा योग्य आणि कायदेशीर आधार नसतो. हे SECच्या अकार्यक्षमतेला झाकण्यासाठी दिलेलं कारण असल्याचं न्यायालयाने सूचित केलेलं आहे. मित्रांनो, निवडणूक आयोगाचे निवडणूक आयोगाने एक आणखी विचित्र कारण दिलेलं आहे, ते कारण तुम्ही या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. हास्यास्पद कारण आहे. अनेक लोकांनी कोर्टात याचिका दाखल केल्यामुळे ते निवडणुका घेऊ शकत नाही, पण न्यायालयाने हे कारण सरळ सरळ नाकारलेलं आहे. याचिका दाखल होणं हे लोकशाहीत असामान्यातल्या असामान्य गोष्ट आहे. प्रत्येक नागरिकाला न्यायालय म्हणतंय न्यायालयात जाण्याचा अधिकार आहे, ते निवडणुका रोखण्याचं कारण कसं काय होणार? औरंगाबाद खंडपीठाने स्पष्ट केलेलं आहे, याचिकांच्या नावाखाली निवडणूक प्रक्रिया थांबवणं म्हणजेच ढिसाळपणा करणं होय, कामात दिरंगाई करणं असं त्याचं सरळ सरळ म्हणणं आहे. SECच्या कारभारातील शिथिलतेला <clears throat> बोट ठेवणारं हे विधान आहे. महाराष्ट्रातील अनेक कार्यकर्ते, सामाजिक संघटना आणि नागरिकांकडून SECवर तीव्र टीका होत आहे. मित्रांनो, निवडणूक आयोगाचा निष्क्रियपणा लोकशाहीला मारक आहे असं खंडपीठाचं म्हणणं आहे. सरकार SEC यांच्यात समन्वयाचा अभाव आहे. अनेक ठिकाणी निषेध, आंदोलने, पत्रकार परिषद, लोकांचा प्रश्न साधा आहे, मुदत संपली मग निवडणुका का होत नाहीत? प्रश्न जनता निवडणूक आयोगाला वारंवार वारंवार विचारत आहे, पण निवडणूक आयोग मूग गिळून गप्पा आहे. महाराष्ट्रातील नगरपंचायत, नगरपरिषदेच्या निवडणुकांमध्ये राज्य निवडणूक आयोगाचा भोंगळ, ढिसाळ आणि उशिराचा कारभार, त्यावर औरंगाबाद खंडपीठाने कडक शब्दात नाराजी आणि ताशोरे स्पष्टपणाने या ठिकाणी ओढलेले आहेत आणि निवडणूक आयोगाला खंडपीठाने काही निर्देश दिलेले आहेत. मित्रांनो, हा लोकशाही जागरूकतेचा एक गंभीर इशारा समजलं तरी चालेल. लोकशाहीमध्ये केवळ मतदान महत्त्वाचे नसते, तर वेळेवर निवडणुका घेणे हे त्याहून अधिक महत्त्वाचं आहे, एवढं सुद्धा निवडणूक आयोगाला समजत नाही का? जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटत असेल तर बांधवांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपला अभिप्राय मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये आपलं मत लिहून कळवा. लोकशाही प्रश्नांवर आम्ही असेच विस्तृत माहिती इथून पुढच्या काळामध्ये घेऊन येणार आहोत. बांधवांनो, तत्वता हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना समजला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे अशी विनंती आपणा सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.